आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे उत्तर महाराष्ट्राचे नाशिक येथे पार पडले भव्य अधिवेशन. निरपेक्ष व निर्भीड पत्रकारिता करा, मैत्री सर्वांशी ठेवा, पण पत्रकारिता करताना पत्रकाराचाच धर्म पाळा. राजकारणातील अपप्रवृत्ती दूर झाल्याशिवाय राहणार नाही, असे प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे यांनी नाशिक येथील अधिवेशनात केले आहे. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे उत्तर महाराष्ट्र विभागीय अधिवेशन नाशिकमध्ये झाले. यावेळी उद्घाटनाप्रसंगी वानखेडे बोलत होते. राज्यातील पत्रकारांच्या पाल्यांना दरवर्षी देण्यात येणाऱ्या शैक्षणिक साहित्य वितरण सोहळ्याचा शुभारंभ व ज्येष्ठ पत्रकारांचा सत्कार सोहळा स्पोर्ट्स क्लब गरुड झेप अकॅडमी येथे झाला. यावेळी धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुका अध्यक्ष प्रदीप दीक्षित यांची उत्कृष्ट तालुका अध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आले. व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे अध्यक्षस्थानी होते. प्रमुख अतिथी म्हणून प्रदेश अध्यक्ष अनिल म्हस्के, प्रदेश कार्याध्यक्ष तथा मुख्य संयोजक योगेंद्र दोरकर, उपाध्यक्ष अजित कुंकुलोळ, डॉक्टर श्रीकांत सोनवणे, नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक बीजी शेखर पाटील यावेळी उपस्थित होते. वानखेडे पुढे म्हणाले की इलेक्ट्रॉनिक्स पत्रकारिता सर्वदूर पोहोचत असल्याने ग्लॅमर आहे, मात्र तरीसुद्धा काहीतरी नवे शोधण्याची आणि वाचक प्रेक्षकांपर्यंत पोहोचायची वृत्ती पत्रकारांनी कायम ठेवायला हवी. यावेळी त्यांनी आलेले अनुभव सांगितले. जीवनात अनेक बरे वाईट प्रसंग आलेत, निर्भीडपणे मी ते हाताळले. लोकशाही मूल्ये रुजवण्यासाठी दिल्ली मुंबईपेक्षा ग्रामीण निमशहरी भागातील पत्रकार अधिक झपाटून कामं करतात, असे गौरव उद्गार त्यांनी काढलेत व या पत्रकारांच्या मूलभूत समस्या सुटल्या तर ते अधिक जोमाने चांगली पत्रकारिता करतील असा विश्वास व्यक्त केला. पत्रकारिता हे दुधारी शस्त्र तोलून मापून विचाराअंती हाताळायला हवे, असे त्यांनी स्पष्ट केले. पत्रकारांच्या पाल्यांना शैक्षणिक साहित्य देण्यात आले. यावेळी धुळे जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष भूषण अहिरे यांच्यासह धुळे तालुका अध्यक्ष संदीप त्रिभुवन, धुळे शहर अध्यक्ष सोपान देसले, धुळे कार्याध्यक्ष अजिम शेख, धुळे शहर कार्यवाहक मनोज चौधरी, सुनील पाटील टेंभेकर, शिरपूर तालुका अध्यक्ष भिका चव्हाण, साक्री तालुका अध्यक्ष राजेंद्र गवळी, शिंदखेडा तालुका अध्यक्ष प्रदीप दीक्षित यांच्यासह महेंद्र माळी, उबेद कादरी, ऋषिकेश अहिरराव, अख्तर शहा, महेंद्र राजपूत, भिलाजी जिरे, विशाल बेनुशकर, नितीन पाटील, अनिल वाघ, सुभाष जगताप, महेश गुजराती, RK Pawar, Uday Pathak, Mahendra Jadhav, Ambadas Benushkar, Baba Bachhav उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी केदुराज देसले, नाशिक.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.